नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की पारू आता तुळशीला पाणी घालत असते आणि ती नमस्कार करत असते आणि म्हणत असते, देवा मला तू खूप चांगले दाख दिवस दाखवलेत, हे दिवस मी आयुष्यभर विसरू नाही शकणार आणि आता हे दिवस मला मनापासून जपायचे आणि मनापासून जगायचे आहेत. ती देवाचे खूप आभार मानत असते. तिच्या मनात आदित्यविषयी जे प्रेम असतं आणि ज्या भावना असतात त्याप्रमाणे तिला वागायला मिळत असतं. त्याची बायको म्हणून त्याला तिला राहायला मिळत असतं. सगळ्यांना हे दाखवायला तिला आवडत असतं की आदित्य तिचा नवरा आहे. ते त्याच्या नावाचं मंगळसूत्र ती घालत असते आणि तिच्या नावाचं कुंकू देखील लाव लावत असते. सगळ्यांसमोर अगदी गर्वाने सांगत असते की हे माझे धनी आहेत. तिला खूप छान वाटत असतं असं आयुष्य जगताना. आता ती सकाळी उठून रेडी होऊन आदित्यच्या पाया पडण्यासाठी आलेली असते. ती आदित्यच्या हाताला स्पर्श करते आणि त्याच्या पाया पडते. बायकोची सगळी कर्तव्य ती पार पाडत असते. तेवढ्यात आता अंथरूण आवरायला घेते, तेवढ्यात आदित्यला जाग येते आणि तो म्हणतो, पारू तू माझ्या पायाजवळ काहीतरी करत होतीस का? आता पारू एकदम शांत होते. तिला वाटतं आदित्यला काही कळलं तर नाही ना, आणि ती काहीच बोलू शकत नाही. तर मग आता आज ना उद्या आदित्यला तिच्या भावना कळतील का, आणि कळतील तर मग तो काय रिॲक्ट करेल? किंवा प्रीतम आणि प्रिया यांचं लग्न जुळवता जुळवता इकडे आदित्य आणि प्रिया यांचं देखील लग्न जुळतंय का, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेट्ससाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.